होते. आदिवासींना स्वाभिमानानं जगण्याची प्रेरणा देत त्यांच्यात परिवर्तन घडवणाऱ्या डॉक्टर प्रकाश आमटे यांना लोकसेवक दाजीसाहेब रोहिदास पाटील जनसेवा पुरस्कार दिल्यानं या पुरस्काराची उंची वाढली आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. धुळे इथं माजी मंत्री दिवंगत दाजीसाहेब पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या नावाचा पुरस्कार आज डॉक्टर प्रकाश आमटे यांना प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. गेल्या 3 पिढ्यांपासून आमटे परिवार अविरतपणे करत असलेलं समाजकार्य पुढेही सुरू राहावं अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. दाजीसाहेब पाटील यांनी खानदेशाच्या विकासासाठी आयुष्यभर काम केल्याचं सांगत त्यांच्या आठवणींना मुख्यमंत्र्यांनी उजाळा दिला. धुळे आणि खानदेशासाठी सर्व सहकार्य करण्याची ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाला विविध मंत्री, स्थानिक खासदार, आमदार आणि डॉक्टर मंदाकिनी आमटे उपस्थित होत्या. जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरीव